श्रीकृष्णाय नमः. आज आहे 6 जानेवारी 2026 आणि मित्रांनो, पुढे येणारा 14 जानेवारी 2026 हा साधा दिवस नाही. जर तुम्ही आजचा टीझर पाहून आलात तर आता आपण डिटेलमध्ये पाहू. 14 जानेवारीला एक असा दुर्मिळ संयोग तयार होतोय जो इतिहासात अनेक दशकांनंतर क्वचितच दिसतो. त्या दिवशी एकाच सौर दिवशी मकर संक्रांती आणि षटतिला एकादशी हे दोन अत्यंत शक्तिशाली पर्व एकत्र येत आहेत. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणजेच उत्तरायणाची सुरुवात, आणि त्याच दिवशी येते भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय अशी षटतिला एकादशी. हा संयोग दरवर्षी येत नाही, हा संयोग सहज मिळत नाही आणि म्हणूनच ज्योतिषदृष्ट्या हा काळ Golden Period सुरू करणारा मानला जातो. मित्रांनो, षटतिला म्हणजे 6 प्रकारे तिळांचा उपयोग. या दिवशी दान, जप, स्नान, पूजा जर योग्य भावनेनं केली तर त्याचं फळ अनेक पटींनी वाढतं. शास्त्र सांगतं, या दिवशी केलेलं छोटंसं दानसुद्धा मोठ्या अडचणी दूर करू शकतं. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. या योगाचा प्रभाव सर्वांवर असतो, पण खालील 5 राशींवर विशेष हरिकृपा दिसून येते. मेष, कामात अडथळे दूर होतील, थांबलेली कामं अचानक गती घेतील. वृषभ, धनविषयक ताण कमी होईल, जुना अडलेला पैसा परत मिळण्याची शक्यता. सिंह, मान सन्मान आणि अधिकार वाढीचा काळ, वरिष्ठांकडून विश्वास मिळेल. वृश्चिक, निर्णय क्षमता तीव्र होईल, योग्य वेळी योग्य निर्णय होईल. मीन, मानसिक शांतता आणि आध्यात्मिक स्थैर्य, देवकार्य, जप यांचा विशेष लाभ. मित्रांनो, हा योग नशीब बदलण्यासाठी नाही, तर नुकसान टाळण्यासाठी आणि संधी ओळखण्यासाठी आहे. 14 जानेवारीला रागात निर्णय घेऊ नका, घाईत शब्द बोलू नका आणि अहंकाराने कोणताही हट्ट धरू नका. आता त्या दिवशी करायचा एक साधा पण प्रभावी उपाय ऐका. सकाळी स्नानानंतर सूर्याला अर्घ्य द्या, तिळाचं दान करा आणि श्रद्धेनं ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपा. मित्रांनो, काही दिवस आयुष्य बदलत नाहीत, पण काही दिवस आयुष्याची दिशा ठरवतात. 14 जानेवारी 2026 असाच एक दिवस आहे. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर.